नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे नवी भरारी. या कथेचा पुढील भाग आठवा. घरी गेल्यानंतर चंद्रवदनाने गरम कॉफी घेतली तेव्हा त्याला थोडं बरं वाटलं. बाजीरावाचा अपघाती मृत्यू हिशोबात धरल्यास आतापर्यंत तीन खून झाले होते. असे त्या टोळीला काय साधायचे होते की ज्यासाठी ते खुनामागून खून करत होते. चंद्रवदनाने प्रथम सिगरेट पेटवली आणि नंतर तो सावकाश लिफाफा बाहेर काढला. त्या शिपायावर वार करण्यासाठी तो खुनी माणूस वाकला तेव्हा तो लिफाफा त्याच्या खिशातून खाली पडला असावा यात शंका नव्हती. त्या लिफाफ्यात कोणाची तरी टाईप केलेली इंग्रजी भाषणाची नक्कल होती. चंद्रवदनाने पहिले पान हाती घेतले आणि वाचण्यास सुरुवात केली. मी आज तुमच्याबरोबर आपल्या भारत देशाच्या दृष्टिकोनातून बोलणार आहे. आज जग भयंकर पेचात सापडलेले दिसते. प्रचंड मानव संहार करणाऱ्या विध्वंसक शक्ती आज मोकाट सुटल्या आहेत आणि आपला देश जरी तटस्थ राहण्याची शिकस्त करत असला तरी इतर प्रबळ शक्तीमुळे त्याची ओढाताण चालली आहे. भारताला जरी युद्धात गोवण्यात आले अशा प्रकारचा बाकी मजकूर होता. चंद्रवदनाने ती भाषणाची नक्कल बाजूला ठेवली. नवीन निवडणुका जवळ येत होत्या. कोणातरी राजकीय पुढाऱ्याच्या भाषणाची ती नक्कल असावी, पण ती भाषणाची प्रत त्या खुनी माणसाच्या खिशातून बाहेर पडली होती. एकाएकी चंद्रवदन दचकला. त्यानं जगन्नाथ आणि जगताप यांचे संभाषण टेलिफोनवरून चोरून ऐकले होते. त्यातील दोन तीन वाक्य त्याला आठवली. त्यावेळी तुम्हाला संदेश मिळाला आहे ना, जगन्नाथनं विचारलं होतं. होय, नभोवाणी संबंधीच ना, असं जगतापनं उलट विचारलं होतं. कदाचित तो योगायोग असेल. मोहनच्या घराजवळ त्यांनी जे रेडिओ स्टेशन उभारण्याचा प्रयत्न केला होता त्यासंबंधी ते बोलले असतील. पण चार दिवसात ती नभोवाणीवरील घोषणा होणार असं जगन्नाथच्या बोलण्यावरून दिसून आलं होतं आणि आता त्याला फक्त तीन दिवस शिल्लक राहिले होते. चंद्रवदनाने रेडिओ कार्यक्रमाची छापील पुस्तके हाती घेतली आणि पाहिलं. तिसऱ्या दिवशी रात्री दहा वाजता प्रख्यात शास्त्रज्ञ दीनदयाळ यांचं ऑल इंडिया रेडिओ केंद्रावरून भाषण होणार होतं आणि दीनदयाळ तर भारताच्या संरक्षण खात्यात होते. चंद्रवदन विचार करू लागला. दीनदयाळांच्या खात्याचा अणुसंशोधनाशी संबंध येत होता आणि त्यांचे तिसऱ्या दिवशी रेडिओवरून संभाषण होणार होते. त्याच भाषणाचा जगन्नाथ आणि जगताप यांनी उल्लेख केला असावा असंही त्याला वाटत होतं. त्याबद्दल खात्री करून घेण्याचा एकच मार्ग होता, तो म्हणजे काळा पहाडनं दीनदयाळच्या घराला भेट देणं. चंद्रवदनाने चालू वर्षाची टाइम्सची डिरेक्टरी काढली आणि त्यात दिलेली दीनदयाळांची माहिती वाचली.
दीनदयाळांचे शिक्षण इंग्लंडमध्ये झाले होते. पंधरा वर्षापूर्वी त्यांचे लग्न झाले होते, पण त्यांना मूल नव्हते आणि ते डोंबिवली येथे राहत होते. कर्जत, खोपोली, पनवेल, कल्याण याच वर्तुळात डोंबिवली येथे दीनदयाळ राहत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबाजी तेथे आला तेव्हा त्याची मुद्रा विचारी दिसत होती. चंद्रवदनाने प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे पाहिले तेव्हा तो म्हणाला, मालक, आपल्या जागेवर कोणाची तरी पाळत आहे असं दिसतंय. दोन माणसं आपल्या घरासमोर निष्कारण रेंगाळत आहेत. बाबाजीचा तर्क अचूक असणार याबद्दल चंद्रवदनाची खात्री होती. तो उठून खिडकीजवळ गेला आणि त्यानं पडद्याआडून बघितलं. एक झाडूवाला रस्ता झाडण्याच्या निमित्तानं त्याच्या घरासमोर फिरत होता आणि दुसरा एक माणूस समोरच्या म्युनिसिपाल्टीच्या दिव्याला टेकून उभा होता. दोघांचीही मुद्दाम योजना करण्यात आली होती. एकानं चंद्रवदनाचा पाठलाग केला तर दुसरा त्या घरावर लक्ष ठेवणार होता. चंद्रवदन मागे वळला तेव्हा त्याला टेबलावरील ती भाषणाची प्रत दिसली. आदल्या रात्री पोलिसाचा खून करणाऱ्या माणसाला आपल्या खिशातील ती भाषणाची प्रत नाहीशी झाली हे समजले असणार. त्यानं आपल्याला ओळखले असणार आणि त्यामुळे त्याने आपल्या हालचालीवर पाळत ठेवण्याची व्यवस्था केली असणार. चंद्रवदनाने कपडे चढवले आणि तो बाहेर पडला. त्यानं विल्सन कॉलेज समोर बस पकडली. तेव्हा तो खांबाला टेकलेला माणूस त्याच बसमध्ये चढताना त्यानं बघितलं. नळ बाजारच्या नाक्यावर उतरल्यानंतर चंद्रवदन तिथल्या मोठ्या दुकानात शिरला. तेव्हा त्याचा पाठलाग करणारा माणूस स्वतःशीच हसला. त्या दुकानाला पाठीमागे दुसरे दार आहे आणि त्या दाराने बाहेर पडून चंद्रवदन आपल्याला झुकांडी देणार अशी त्याची खात्री होती. चंद्रवदनाबद्दल त्याला बरीच माहिती पुरवण्यात आली होती. तो घाईघाईने पुढच्या गल्लीत शिरून पाठीमागल्या दाराकडे गेला आणि ते पाहणारा चंद्रवदन पुढल्या दाराने बाहेर पडला आणि टॅक्सी करून आपल्या घराकडे परत आला. टेहाळणी करणाऱ्या दोघांपैकी एकाचा तरी त्याने तात्पुरता बंदोबस्त केला होता. आता तो झाडूवाला शिल्लक राहिला होता. चंद्रवदनाने त्याची गंमत करण्याचं ठरवलं आणि नगरपालिकेच्या आरोग्य खात्याला फोन केला. तुमचा एक झाडूवाला अचानक आजारी पडलेला दिसतोय, त्याला तुम्ही ताबडतोब हॉस्पिटलात नेण्याची व्यवस्था केली पाहिजे. आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यानं ताबडतोब तेथे त्या भागातील मुकादमाला पाठवण्याचे कबूल केले. चंद्रवदन खिडकीतून बघत होता. दहा मिनिटातच खाकी कपडे घातलेला मुकादम तेथे आला. त्यानं दुरून त्या रेंगाळणाऱ्या झाडूवाल्याला बघितलं आणि तो त्याच्याजवळ येऊन म्हणाला, मी तुला हॉस्पिटलात न्यायला आलो होतो, पण तुला तर काहीच झालेलं नाही. पण मला रोग झाला असं तुम्हाला कोणी सांगितलं? त्या झाडूवाल्यानं रागातच विचारलं. भलत्या वेळी तिथे यावं लागलं त्यामुळे तो मुकादम चिडला होता. तो रागानं त्या झाडूवाल्याकडे बघत म्हणाला, मी तुला ओळखत नाही कसा? तू कोण आहेस आणि तू येथे झाडू मारण्याचं काम का करतोयस? काय नाव तुझं? मुकादमाचा आवाज इतका चढला होता की तो समोरच्या खिडकीत हसत उभा असलेल्या चंद्रवदनाला ऐकू येत होता.
त्यामुळे भराभर त्या दोघांभोवती गर्दी जमू लागली. तो बनावट झाडूवाला चंद्रवदनाच्या अंदाजाप्रमाणे वागला. त्यानं हातातील झाडू खाली टाकला आणि विद्युत वेगाने तिथून पळ काढला. चंद्रवदन आपली खास बॅग घेऊन लागलीच तिथून बाहेर पडला. आता त्याच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी तिथे कोणी नव्हतं. त्यानं आपलं दुसरं गॅरेज गाठलं आणि मोटर बाहेर काढली. आपल्या हालचालीवर कोणाचीही नजर नाही अशी खात्री झाल्यानंतर त्यानं प्रवासाला सुरुवात केली. वाटेत ठाणे येथे एका हॉटेलात भोजन करून तो सावकाश डोंबिवली येथे गेला आणि त्यानं तिथल्या एका छोट्या हॉटेलमध्ये मुक्काम ठोकला. त्यानंतर त्यानं काही वेळ विश्रांती घेतली. नंतर गावातल्या लोकात मिसळून दीनदयाळबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला बऱ्याच गोष्टी समजल्या. दीनदयाळांचे डोंबिवली येथील जे घर होते ते वडिलोपार्जित होते. ते घर बरेच मोठे होते आणि त्या घराची व्यवस्था पाहण्यास बराच खर्च करावा लागत होता. पण त्याशिवाय दुसरी एक गोष्ट होती. दीनदयाळ वारंवार मोठमोठ्या मेजवान्या देत असत आणि त्या मेजवान्यांसाठी बरेच पैसे खर्च करत असत. त्यांच्या वडिलांनी त्यांना या घराशिवाय दुसरे काही शिल्लक ठेवले नव्हते. त्यामुळे दीनदयाळ इतके पैसे खर्च कसे करतात याचे बऱ्याच जणांना आश्चर्य वाटत असे. स्वतः दीनदयाळ इतरांबरोबर फार चांगल्या प्रकारे वागत असत, पण त्यांची बायको सहसा इतरात मिसळत नसे. दीनदयाळ आपल्या बायकोसह वारंवार बाहेरगावी किंवा परदेशी जात असत. फक्त एकदाच त्यांनी बाहेरगावी एकटं जाण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्या बायकोनं आकांडतांडव करून त्यांना तसं करू दिलं नव्हतं. त्यावरून त्यांची बायको संशयी असावी असं मानण्यात येत होतं. आणि दीनदयाळ इतके पैसे खर्च करतात त्यावरून ते सरकारी खात्यात आपले चांगलेच हात धुवून घेत असावेत असा लोकांचा तर्क होता. चंद्रवदनाने ती सर्व माहिती त्या गावातील अगदी खालच्या वर्गातील मंडळींकडून मिळवली होती आणि त्यात एक तर दीनदयाळांच्या बंगल्यात काम करणारा नोकर होता. त्यानंतर त्यानं त्या बंगल्याच्या आसपास फिरून टेहळणी केली आणि नंतर हॉटेलात जाऊन आपलं भोजन उरकलं आणि स्वस्थ झोपला. झोपण्यापूर्वी ठरवल्याप्रमाणे तो बरोबर बारा वाजून वीस मिनिटांनी जागा झाला. नंतर त्यानं थंड पाण्याने आपले हातपाय धुतले, त्यामुळे त्याला तरतरी आली. नंतर त्यानं आपल्या बॅगेतील गुप्तखणातील काळा पहाडचा पोशाख बाहेर काढला आणि अंगावर चढवला. नंतर खिडकीजवळ जाऊन कानोसा घेतला. हॉटेलात शांतता होती. सारे डोंबिवली गाव निद्राधीन झाले होते. तो त्या खिडकीतून खाली उतरला. संध्याकाळी त्याने आपली कार रस्त्याच्या कडेला उभी करून ठेवली होती. त्यानं ती ढकलत काही अंतरावर नेली आणि नंतर आत बसून ती सुरू केली. दीनदयाळाच्या बंगल्यापासून काही अंतरावर एका बाजूला ती मोटर उभी करून तो खाली उतरला. बंगल्याभोवती त्यानं प्रदक्षिणा घातली. त्या बंगल्यातील कोणी माणूस जागं नाही अशी त्याची खात्री झाली.
त्या बंगल्याभोवती एक उंच भिंत होती आणि आवारात प्रवेश करण्यास फक्त एकच दार होते. तो त्या दारानं आत गेला आणि त्यानं एका खिडकीची काच बेमालूमपणे कापून आत हात घातला आणि त्या खिडकीवर कोणत्याही प्रकारचे धोक्याचे यंत्र घातले नाही अशी खात्री झाल्यानंतर त्यानं आतली कडी काढून खिडकी उघडली. आत प्रवेश केल्यानंतर त्यानं खिडकीवरील पडदा बाजूला सारला आणि आपला टॉर्च पेटवला. ती बरीच मोठी खोली होती. रुंद नव्हती पण बरीच लांब होती. त्या खोलीची तपासणी करून तो तेथल्या दारापुढे गेला. तेव्हा त्याला एक प्रशस्त दिवाणखाना लागला. त्या दिवाणखान्यातील एका कोपऱ्यावर वर जाण्याचा जिना होता. खालच्या मजल्यावर स्वयंपाकघर, भोजनाची जागा वगैरे खोल्या होत्या. काळापहाड वरच्या मजल्यावर गेला तेव्हा त्याला चार दारं दिसली. दोन खोल्यातून झोपणाऱ्यांच्या श्वासोश्वासाचा आवाज येत होता. तिसरी दीनदयाळांच्या कामाची खोली होती. तेथल्या टेबलवर बरीच कागदपत्र होती. त्यात त्यांच्या नमोवाणीवरील भाषणाची एक आगाऊ प्रत दिसत होती. तेथे एक तिजोरी होती. काळा पहाडनं ती पाच मिनिटात उघडली आणि त्या तिजोरीत किंवा टेबलावरील कागदपत्रात त्याला महत्वाचं असं काही मिळालं नाही. त्यानंतर काळा पहाडनं त्या घराचा इतर भाग तपासला तेव्हा त्याला दीनदयाळचे ग्रंथ संग्रहालय सापडले. त्याच ठिकाणी त्यांची गुप्त तिजोरी असणार असा त्याचा तर्क होता आणि त्याचप्रमाणे त्याला ती तिजोरी तिथल्या एका कपाटाच्या मागे सापडली. ती तिजोरी अतिशय मजबूत होती. ती उघडायला त्याला अर्धा तास लागला. त्या तिजोरीमध्ये एक लाकडी पेटी होती. त्या पेटीला मजबूत कुलूप लावलं होतं. ती पेटी चाकून फाडणं काळा पहाडच्या जीवावर आलं म्हणून त्यानं आपल्या पट्ट्यातील एक छोटा हत्यार काढलं आणि तो ते कुलूप उघडू लागला. तुझी सर्व हातचलाखी बघायला मिळाली नाही याबद्दल मला खेद वाटतो, पण मी जे काही थोडं बघितलं त्याबद्दल तुझं अभिनंदन करतो, पाठीमागून कोणीतरी म्हणाले. काळा पहाडनं दचकून मागे बघितलं. पाठीमागल्या दारात दीनदयाळ उभे होते. त्याच्या हातात दुबारी बंदूक होती आणि ती त्यांनी काळा पहाडच्या पोटावर रोखली होती. त्यांनी फक्त पायजमा आणि सदरा घातला होता. अरे देवा, तू काळा पहाड आहेस, दीनदयाळ आश्चर्याने म्हणाले. माझ्याकडे आपली नजर वळवलीस हा माझा बहुमान समजतो, पण तू माझी निराशा केलीस. तिजोरीच्या आतल्या भागात धोका देणारे यंत्र बसवलंय आणि ती उघडली जाताच धोक्याचा इशारा मिळतो हे तुझ्यासारख्याला समजायला पाहिजे होतं. या माहितीबद्दल मी तुमचा फार आभारी आहे. भविष्यकाळात ती माहिती मला उपयोगी पडेल. पण तुझा भविष्यकाळ या वर्तमान काळीच जमा होणार आहे. काही मिनिटाच्या आत तू पोलिसांच्या ताब्यात जाशील. तू मुळीच हालचाल करू नकोस, नाहीतर तुला गोळ्या घालीन. त्याच्यावर बंदूक रोखून दीनदयाळ हळूहळू काही अंतरावर असलेल्या फोनकडे सरकू लागले. मी जर तुमच्या जागी असतो तर फोन केला नसता. फोन केल्यानं तुमचं बरंच काही बिघडणार आहे, काळापहाड म्हणाला.
या तुझ्या बोलण्याचा अर्थ काय? तुम्ही तसं केलं तर गुणवंतचे बरंच नुकसान होईल. ते नाव ऐकताच दीनदयाळाची चर्या उतरली. ते अगदी हलक्या स्वरात म्हणाले, तू आहेस तरी कोण आणि तुला ती गुणवंतबद्दलची माहिती कोणी दिली? तुमच्या जगन्नाथ आणि मंडळींनी. आता मला सांग, त्या यंत्राच्या समग्र माहितीकरता तुम्हाला कोणत्या परदेशानं आणि किती पैसे देण्याचे कबूल केले? दीनदयाळांची चर्या कठोर झाली. ते रागाने म्हणाले, माझी माणसा, मी देशद्रोही आहे अशी तुझी समजूत आहे की काय? मला आतापर्यंत अनेकांनी नावं ठेवली आहेत, पण एका चोरानं मला देशद्रोही म्हणण्याची पहिलीच खेप आहे. तू त्या टोळीतला आहेस, पण मूर्ख आहेस. महत्वाचे कागद मी माझ्या घरात आणण्याइतका मूर्ख आहे अशी तुझी कल्पना आहे की काय? मी ते कागद शोधत नव्हतो. त्या कागदांच्या फोटोंची जी फिल्म तुम्ही येत्या तीन दिवसात परदेशी पाठवणार आहात ती मी शोधत होतो. म्हणजे मी माझ्या देशाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे रहस्य शत्रू राष्ट्राला विकणार होतो असा तुझा आरोप आहे की काय? तर मग या चाव्या घे आणि तिजोरीतील सर्व कागदपत्र आणि पेट्या तपासून तू म्हणतोस त्याप्रमाणे खात्री करून घे आणि नंतर मी पोलिसांना बोलवीन. दीनदयाळनं भिरकावलेल्या चाव्या उचलून खरोखरच त्यानं त्या तिजोरीतील सर्व कागदपत्र आणि पेट्या तपासून पाहिल्या. नंतर त्यांनी विचारलं, झालं तुझं समाधान? नाही, मला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुमच्या वडिलांनी तुम्हाला जर घराशिवाय काहीच ठेवलं नव्हतं तर तुम्ही या घरावर आणि मेजवान्यावर जे पैसे खर्च करता ते कुठून येतात? दीनदयाळ तिथल्या एका टेबलवर बसले. त्यांनी आपली बंदूक मात्र अद्यापही त्याच्या पोटावर रोखली होती. तू माझ्याबद्दल बरीच चौकशी केलीस, पण माझी बायको किती श्रीमंत आहे याची तू माहिती मिळवली असतीस तर मला हा प्रश्न विचारला नसतास. त्यांनी खरोखरच काळा पहाडाचं तोंड बंद केलं होतं, कारण त्यांच्या बायकोच्या संपत्तिक स्थितीबद्दल त्याला काही माहिती नव्हती. येत्या नऊ महिन्यात तुम्ही अनेक परदेशांना भेटी दिल्या आहेत. तुझी माहिती बरोबर आहे, दीनदयाळ किंचित हसून म्हणाले. सरकारी कामानिमित्त मला वारंवार परदेशी जावे लागते आणि पुढेही जावे लागेल. ती सर्व माहिती सरकारी दप्तरात लिहिलेली आहे. तुला आणखीन काही प्रश्न विचारायचे आहेत? काळा पहाड काही बोलला नाही. तो पुढे सरकला आणि त्याच वेळी त्याचा पाय घसरून तो खाली पडला. त्याला उठून उभे राहण्यास चांगले एक मिनिट लागले. हालचाल करू नकोस, दीनदयाळ ओरडले. पण जेव्हा तो शांत उभा आहे असं त्यांनी बघितलं तेव्हा त्यांनी डाव्या हातानं रिसिव्हर उचलून नंबर फिरवला आणि ते बोलू लागले. पोलीस, मी दीनदयाळ बोलतोय, डोंबिवलीतून. मी सुप्रसिद्ध डाकू काळापहाड याला पकडलंय. होय, काळापहाड. त्यानं ते कबूल केलंय. तो माझ्या समोरच आहे आणि मी त्याला फरारी होऊ देणार नाही. तुम्ही महिपतरावांना इथे ताबडतोब पाठवून द्या.
दीनदयाळनं रिसिव्हर खाली ठेवण्याचा प्रयत्न केला त्यावेळी काळापहाडनं हालचाल केली. दीनदयाळ टेबलाच्या कोपऱ्यावर बसले होते. त्यांचे दोन्ही पाय एकमेकांपासून थोडे दूर होते आणि ते डाव्या हातानं रिसिव्हर खाली ठेवत असताना त्यांचा उजवा हात किंचित खाली गेला. त्याचवेळी काळापहाडनं खाली वाकून त्यांच्या पायाजवळ असलेली टेलिफोनची तार जोराने खेचली. टेबलाकडून भिंतीपर्यंत जमिनीवरून ती तार सोडण्यात आली होती हे त्यानं पूर्वी बघितलं होतं आणि दीनदयाळ फोन करणार असं समजल्यानंतर त्याने तारेजवळ सरकण्यासाठीच ते धडपडण्याचे सोंग केले होते. ती तार खेचताच टेलिफोन टेबलावरून घसरला आणि रिसिव्हर पकडणाऱ्या दीनदयाळाच्या डाव्या हातालाही धक्का बसला. अचानक धक्का बसताच ते त्या उंच टेबलवरून घसरले. आपण तोंडघशी पडणारे लक्षात येताच त्यांनी उजव्या हातातील बंदूक खाली टाकली आणि जमिनीला दोन्ही हात टेकून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी काळापहाडनं त्यांच्या अंगावर उडी घेतली. त्यानं पायाच्या ठोकरीने त्यांची बंदूक दूर उडवली आणि त्यांच्या पाठीवर बसून त्यांचे दोन्ही हात मागे खेचले. ते आपल्या डाव्या हाताच्या विळख्यात पकडून उजव्या हातानं टेलिफोनची तार तोडली आणि दीनदयाळांच्या बडबडीकडे दुर्लक्ष करून त्या तारेनंच त्यांचे हातपाय व्यवस्थित बांधले. त्यानं सर्व काम अवघ्या एक मिनिटात संपवलं. नंतर त्यानं आपला पट्टा उचलला आणि कमरेला बांधत तो म्हणाला, आता थोड्याच वेळात येथे पोलीस येतील आणि ते तुमची सुटका करतील. तो त्या घरातून बाहेर पडत असताना फाटकाजवळ त्याला पोलिसांची मोटर दिसली. दीनदयाळांचा फोन मिळताच प्रथम स्थानिक पोलीस बंदोबस्तासाठी धावून आले होते. काळापहाड अंधारात मिसळला, त्यामुळे त्यांना तो दिसला नाही. मोटर पुढे जाताच त्यानं ते फाटक बाहेरून बंद केले. नंतर तो शीळ वाजवत हळूहळू आपल्या स्वतःच्या मोटारीकडे निघून गेला.